सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मंचकावर उपस्थित काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय नेते, 10 ते 15 मिनिटात सन्माननीय उद्धव साहेबांचं आगमन या स्टेजवर होत आहे. पाऊस जरी सुरू झाला तरी या ठिकाणी कोणीही हलणार नाही, कारण वरुण राजाही आपलं स्वागत या ठिकाणी करणार आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये गद्दारी झाल्यानंतर सुद्धा खंबीरपणे उभे राहिलेले प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी भेटली आणि येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला यांना मशाल या निशाणीवर बटन दाबून 4 तारखेला दिल्लीला पाठवायचं आहे आणि माजी आमदाराला शेती करायला पाठवायचं आहे, कारण 7 जूनला पेरणी चालू होती. या ठिकाणी बापूने सांगितलं, माजी खासदार त्यांना अवघ्या महिन्याभरात या ठिकाणी म्हणावं लागणार, परंतु त्या 15 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. गावागावामध्ये प्रचाराचे रथ वापस केले जातात, त्यांना प्रचार कोणी करू देत नाही. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी नाराजीचा सूर त्या ठिकाणी दिसतोय, म्हणून वेगवेगळ्या अफवा ते आता सोडायला लागले. माझी तमाम जनतेला आणि आपल्या कार्यकर्त्यांना विनंती राहील की यांच्या कोणत्याही अफवाला बळी न पडता आम्ही पुढच्या 3 ते 4 दिवस गावागावामध्ये, घराघरामध्ये मशाल या निशाणीचं चिन्ह, मशाल हे चिन्ह आपण प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदाराला मतदान केल्याशिवाय गावातून जाऊ नये अशी विनंती केली पाहिजे. मला या ठिकाणी आज तमाम जनतेच्या जनसमुदायासमोर खात्री पडली आहे की नरूभाऊचा विजय या ठिकाणी अटळ आहे. या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी अतिशय गेल्या 10 ते 15 दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये जीवाचं रान करून राहिले. स्वतः उमेदवार समजून, मी स्वतः उमेदवार आहे, मी नरेंद्र खेडेकर आहे, या पद्धतीचं राजकारण या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पाहून राहिलो की ज्या पक्षाच्या लोकांनी उमेदवारी मागितली, परंतु महाविकास आघाडीची उमेदवारी नरूभाऊला भेटल्यानंतर सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादीचे स्टेजवर बसलेले सर्व पदाधिकारी या ठिकाणी तनमन धनाने काम करून राहिले. या जिल्ह्यामध्ये नवा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही.
नरूभाऊ या ठिकाणी खासदार झालेत यामध्ये कुठेही शंका नाही. म्हणून मी आज जिल्हाभरातून आलेल्या तमाम जनतेला विनंती करतो की 26 तारखेला आपण प्रचंड मताने नरूभाऊला निवडून द्यावं. सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं, मुकुलजी वासनिक साहेब, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव खासदार मुकुलजी वासनिक साहेब यांचं स्टेजवर आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय मुकुलजी वासनिक साहेब, अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव आशिष दुआ साहेब सुद्धा यांचंही आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नानाभाऊ उपाध्यक्ष यांचंही आगमन झालं. मी या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, यांना धन्यवाद देतो आणि माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आशिष दूत यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपल्या चिखली मतदारसंघाचे माजी आमदार, हात जोडून विनंती करतो की आपण त्या गेट जवळून आत आलं तर खूप बरं होईल. अवघ्या 5 ते 7 मिनिटामध्ये उद्धव साहेब या ठिकाणी पोहोचत आहे. आणि आदरणीय दिलीप भाऊ सानंदा, माझे मित्र, या ठिकाणी व्यासपीठावर येत आहे. बांधवांनो, गेल्या 15 वर्षामध्ये यानंतर मी आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे यांना सन्मानपूर्वक आमंत्रित करतो, त्यांनी सभेला संबोधित करावं. आदरणीय राहुलजी बोंद्रे साहेब.